तुमच्या पाल्याची शिक्षणाची चिंता आता आमच्यावर सोडा. 11वी व 12वी सायन्स, JEE, CET, NEET आणि NDAसाठी 14 वर्षांची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये प्रवेश सुरू. सुसज्ज क्लासरूम, प्रत्येक घटकावर भरपूर सराव चाचण्या, तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, अकॅडमीची कडक नियमावली व काटेकोर अंमलबजावणी, हॉस्टेल व मेसची खास सुविधा. चला तर मग, उज्ज्वल यशाची अखंड परंपरा असलेल्या बालाजी अकॅडमीमध्ये आजच प्रवेश घ्या व आपल्या पाल्याची चिंता सोडा. नावनोंदणी व प्रवेशासाठी More sir, Erande sir, Masal sir व शिंदे सर यांच्याशी संपर्क करा. आमचा पत्ता: बालाजी अकॅडमी, प्रसाद चित्रमंदिरासमोर, अमोल स्टेशनरीच्या वरती, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. विट्यातील धडाडीचे युवा नेतृत्व व आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक, सिद्धिविनायक उद्योग समूहाचे संस्थापक, युवा नेते पैलवान सत्यजित पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या भाजपा युवा मोर्चाच्या तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्याने खळबळ उडाली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या खास मर्जीतले म्हणून त्यांची ओळख होती. मोर्चे, आंदोलनं, विकास कामं, कुस्ती मैदान भरवणे यामध्ये ते धडाडीने पुढे होते. त्यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली आणि त्यांनी सत्यजित पाटील यांना मोठ्या पदाची जबाबदारी देण्याचा शब्द दिल्याचे समजते. त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना का सोडले हे मात्र वेळ आल्यावर सांगणार असे म्हणत कारण सांगणे टाळले. पण आमदार गोपीचंद पडळकर गटाला मात्र धक्का बसल्याची चर्चा सुरू आहे. यापुढे मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ताकदीने काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. अजितदादा पवार यांनी संपूर्ण ताकदीने पाठीशी राहणार असल्याचा शब्द दिला असून लवकरच पक्षाची मोठी जबाबदारी देणार असल्याचे सांगत संपर्कात राहण्यास सांगितल्याचे पैलवान सत्यजित पाटील यांनी सांगितले. युवकांचे मोठे संघटन, अनेक मोठे कार्यक्रम घेण्याची क्षमता त्यांनी सिद्ध करून दाखवली असून आता पूर्ण ताकदीने अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. एकूणच पैलवान सत्यजित पाटील यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांची साथ सोडून अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. CBSE state board 9वी, 10वी, 11वी, 12वी सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita.